हॅलो सगळ्यांना. तर आता की नाही आम्ही आलेलो आहे मंदिर बघायला. तर मला मंदिर घ्यायची अजून तरी काही इच्छा नाही आहे, कारण बजेट असतं आपलं एक, आणि एक तर हातात जास्त जॉब नाही आहेत सध्या. आता सध्या तरी दोनच जॉब होते हातामध्ये. तर हे मंदिर परवडण्यासारखं नाही आहे. पण आमच्या जाऊबाईंनी खूप मोठं मंदिर घेतलं आहे, खूप सुंदर घेतलं आहे. अंश आणि अंशा पप्पांचं चाललं आहे आपल्यालाही तसंच मंदिर हवं, पण म्हणून आले शेवटी. मी गा चालले होते वडगाव शेरीमध्ये पुण्यातल्या, तिथं उरूस आहे म्हटले चल म्हणून. मग संध्याकाळी आठ वाजल्याच्या नंतर, म्हणजे माझं ऑफिस टाईम संपल्याच्या नंतर आम्ही गेलो. आणि जाता जाताही मला दुकान उघडं दिसलं, म्हटलं चला बघून या मंदिर. तर हे मंदिर सगळ्यात स्वस्त होतं. तुम्हाला कसं वाटलं मला ह्याच्या कॉमेंटद्वारे नक्की सांगा. मला फक्त ओमच्या जागी स्वामींचं थोडंसं असं डिझाईन पाहिजे होतं. आणि हे मंदिर काहीतरी सात हजारला होतं. तर आमच्या जाऊबाईंचं मंदिर ह्याच्यापेक्षा मोठं आहे, म्हणजे त्यांनी त्यांच्या कपाटाच्या हाईटचं करून घेतलं आहे. तर मला असं वाटतं बसून पूजा करायला खूप छान वाटतं. तर आता मग उरसामध्ये आलो, जास्त फिरलो नाही, कारण आधीच मला घरातनं निघायला साडेआठ वाजले होते माझं ऑफिस टाईम संपवून. मग उरूसमध्ये आलो बघ, आणि नंतर कळालं की आज शेवटचा दिवस होता. तर मला तर काही आवडत नाही, आणि असे बाप्पा जसे म्हणतात मी फक्त नावालाच बाई आहे, मला काही नटातटायचा वेळ नाही आहे, बायकांचे गुणच नाहीत माझ्यात.
मग खिलोण्याला पण उचलून द्यावं लागतं मला. तू काय नाही घेत उचलून, मला माहिती. मलाच घ्यावं लागतं सगळं उचलून.
तर तसंच झालं इथंही, मलाही काही मेकअपचं सामान आवडत नव्हतं, काही टिकल्या बांगड्या काही काही आवडत नव्हत्या. आता ही मी पहिल्यापासूनच अशी, आता त्याला काय करू मी? जर मी हे सगळं करत बसले तर कमावून कसे आणणार बरं? तर स्वतःसाठी असा वेळ हा भेटतच नाही खरं सांगायचं तर मला. तर इथं मी ना आमच्या शेजाऱ्यांच्या मुलीसाठी दोन गळ्यातले घेतले, कानातले घेतले, जाऊबाईंच्या मुलीसाठी गळ्यातले घेतले. आणि या आजीबाईंनी मला चांगलंच फसवलं. मी धूपाचा वास खूप छान येतोय, सुगंध छान येतोय म्हणून मग आजीबाईंकडून धूप घेतला. धूप छान होता, पण आजीबाईंनी जो मला कोळसा दिला होता दगडी कोळसा म्हणून, तर तो दगडी कोळसा नव्हता, तर साधा कोळसा होता. आणि घरी आल्यावर त्याच्यातून तेल निघत होतं. तर ते तेल निघत होतं आणि त्याचा त्यात दगडी कोळ जो तो कोळसा दिला होता ना, तो जळल्याच्या नंतर, पेटल्याच्या नंतर त्याच्यातून त्या तेलाचा कडू वास येत होता, म्हणजे धूपचा वासच येत नव्हता, फक्त त्या तेलाचा वास येत होता. बरं आजीबाईंनी असं का केलं बरं? पुढच्या वर्षी पण त्या ह्या उरूसला येणारच असतील ना, पुन्हा घेऊ का बरं? असं नाही वागायला पाहिजे खरं तर. तर मी पहिल्यांदा घेतला होता धूप आणि माझ्यासोबत हे असं झालं. तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटतोय मला कॉमेंटद्वारे नक्की सांगा, आणि तुम्ही कसं धूप वापरता मला तेवढं सांगा, कोणाकडे काय आयडिया असेल तर.
मग चिकन पण आहे. हा, ह्यांच्या पुरतच आहे. माझ्या बाळाला बाहेरचं खायला द्यायचं नाही आहे, त्यामुळं फक्त यांच्याकरता आहे. तर हे ठुसत आहेत का माहिती आहे का, मला फिरायला आज घेऊन आले ना त्यांनी उरुसला म्हणून.
पिल्लू पिल्लूला नाही खायचं ना?
तर या उरूसमधून बाहेर पडल्याच्या नंतर मी काय घेतलं आहे बघायचं आहे का तुम्हाला? तर मी घेतलेल्या आहेत घासण्या, झारा आणि घासण्या दोन प्रकारच्या घेतलेल्या आहेत. तर अंश पप्पा आमच्यावर हसत होते की उरूस आहे, हे दोघं मुलं पण म्हणत होते काय घेतलं आहे आणि हसत होते. तर मी काय घेतलं आहे घासण्या. मी माझ्या कामाच्या वस्तू घेते, कारण मला जास्त असं मेकअप करायचं वगैरे वेळ नाही. पहिल्यापासून फक्त काम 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 एवढंच मला माहीत आहे. आणि हा कोळसा आणि धूप, आणि त्यानंतर अंशा पप्पांनी ते काहीतरी पेठा होतं ते घेतलं स्वतःसाठी. नंतर इथून लसुणी शेव घेतली. त्यानंतर आम्ही आलेलो आहोत खूप महत्त्वाच्या ठिकाणी. तर हे साईनाथ नगरमध्ये एक दुकान होतं आणि तिथे ना मस्तपैकी असे आयुर्वेदिक सगळं सामान होतं. आता मला इथून जायचं आहे हडपसरला, म्हणजे मला खूपच अवघड होईल. संध्याकाळचे साडेदहा वाजलेत आणि मला इथून सामान म्हटलं इथूनच घेऊन जाऊया, पुढं जाऊन काही भेटणार नाही आहे. तर इथून मी आयुर्वेदिक सामान काय काय घेतलं सांगते. त्याचं मी खरं तर घरगुती शॅम्पू बनवणार आहे. सगळ्या आयुर्वेदिक वस्तू इथे आहेत, मेथीपासून तुळ तुळशी बीपासून सगळं आहे. कोणाला घ्यायचं असेल तर खरंच घेऊ शकता, खूप छान आहे. मी पत्ता डिस्क्रिप्शनमध्ये देण्याचा प्रयत्न करेन. तर हे बघा, इथे भृंगराज आहे, पुन्हा एक इथं घेवडा आहे, केवडा आहे, घेवडा केवडा दोन्ही आहे. मी काय काय घेतलं ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. खरं तर माझं केस केस खूप चालले आहेत म्हणून मी एक घरगुती शॅम्पू बनवणार आहे. तर त्यासाठी मी थोडंसं सामान घ्यायला आले होते. तर तुम्हाला तो व्हिडिओ बघायला आवडेल का मला नक्की सांगा, कारण त्याने शंभर टक्के हेअरफॉल थांबतो असं ऐकलं आहे. तर म्हटलं आधी स्वतःवर ट्राय करावं आणि मग तुम्हा सगळ्यांना सांगावं. तर तुम्ही नक्की बघा उद्याचा व्हिडिओ, आणि तुम्हाला तो व्हिडिओ बघायचा आहे का ते कॉमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवेन. तर हे बघू शकता, प्रत्येक वस्तू इथं आहे. आवळा पावडर आहे, त्यानंतर जी जास्वंदीची फुलं असतात त्याची पावडर आहे, परत नीमचे पत्ते म्हणजे आपल्याला कडुलिंबाचा पाला आहे.
तर आता यांनी मला सांगितलं की ह्या तेलाने ना डॅन्ड्रफ कमी होऊ शकतो. आता त्या दिवशी तुम्ही बघितलं शॅम्पू घेतला होता, त्याचा काही मला फरक जाणवलाच नाही. तर आता बघू हे वापरून.
नहीं, आपको इनको बाहर लगाएंगे ना, खुद ही आपको समझ में आ जाएगा।
तर हा, तर मला जर ह्याचा फरक पडला तर नक्की मी तुम्हाला सगळ्यांना सांगेन की हे काय आहे.
यहाँ तक।
आधी मी अप्लाय करणार आणि मगच सांगणार, असं सांगून काय फरक पडत नाही. आणि जसं तुम्ही म्हणत होते की नाही ते लिंबाची पानं, तर मला ते कुठंच मिळाली नाही. लिंबाच्या पालानं पण कमी होतो, मला कुठंच फरक पडत नाही. आता बघ बघत असेल तुम्ही तर टकलं पडलं त्यांचं.
खरं दाखवतोय, टक्कल पडलंय चक्क. आणि मी ना एक राजीव दीक्षित सर आहेत ना, त्यांचा एक व्हिडिओ बघितला की त्यांनी शॅम्पू घरच्या घरी कसा तयार करायचा ना ते दाखवलं होतं. तर मग मी म्हटलं आपण पण ट्राय करूया. मला त्याचाही जर फरक पडला ना तर मी नक्की शेअर करेन, कारण स्त्रियांना टकलं चांगलं नाही दिसायचं. आणि त्यातही ना सौंदर्याचा पत्ता आहे ना काय, म्हटल्यावरती केस पाहिजे. आता तुम्हाला बघितलं असेल एवढीशी केस राहिले, किती केस होते. मी तर ते स्पा पण आणि थांब, गाडी जाऊ दे बाजूला.
काय चाललंय ग? होईल का तुझी आज करणी? हम्म?
कोणावर करू?
आता रात्रीचे एक वाजलेत आणि मग अशी सांगितल्याप्रमाणे हिचं अजून चालूच आहे. म्हणून मला तर आलेली आहे झोप आता, म्हणून मी लाईट बीट बंद केले आणि करत बस म्हणलं लाईटमध्येच.
सक्सेस होईल जोपर्यंत आपण यशस्वी होत नाही तोपर्यंत प्रयत्न करायचे.
मग उद्या काय त्या आजीबाईला शोधायला जाणार आहे, उरूस पण संपला.
आजीबाईने मेन मला फसवलं, दगडी कोळसाच्या नावाखाली साधा कोळसा दिलाय जो मी गॅसवर पेटवला. आता आजीबाईने फसवलं. आजी आजी म्हणून तुम्ही नाही मला घ्यायला होता ना, फसवली आजीने मला,
जाऊ दे आता, ठेवून दे, उद्या बघ.
चांगलंच फसवलं मला आजीबाईने, माहितीये का.
पप्पा, तिथं बोलली होती कोशिश करायची मम्मी, कोशिश करायची बोल लवकर तशी लागली आहे,
नशीब धूप तरी ओरिजिनल दिली आहे.
हम्म.
बघा, मी माझ्या मुलाचा आदर्श आहे.
रातभर बसलेली आहे.
ते म्हणते मम्मी कोशिश करतच असते, म्हणून कोशिश करायची असते, हार मानायची नसते.
हम्म. आणि म्हणून पण तो कोशिश करत असतो सगळे झोपायच्या अजून तो कोशिश करतोय.
सगळ्या सगळ्या गोष्टी.
गेला एक तास झालं, बारा वाजल्यापासून ते एक वाजलेत, तो पण झोपायची कोशिश करतोय.
हे काय पण.
एकदा तुम्ही धूर एकत्र काढून दाखव, मी खुश आहे.
करा कोशिश, मी काय नाही करणार.